तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतो ना, सकाळ उठलं की पोळी भाजी तर आपण पटकन करून घेतो, पण नाश्त्याला काय द्यायचा हाच प्रश्न पडलेला असतो. तर मग तेव्हा ही इडली नक्की करा. पोहे, लाह्या, हुकमा, सुशला खाऊन कंटाळून जातो, तर अशी इडली नक्की करा. इडली आणि चटणी आई कशा प्रकारे करते ती तुम्ही सुद्धा बघा. पाच दहा मिनिटात होणारी एकदम फटाफट. तर चला बघूया आपण रेसिपी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण बघू आता एक वाटी हे रवा घेतलेला आहे. आता ह्याला भिजवून घेऊया आपण. आपल्याला जसं लागणार आहे तसं करू शकता तुम्ही, एकदम फटाफट होणार आहे हे. आम्हाला जसं लागते तसं आईने घेतलेलं आहे. कोणी कोणी याला पाण्यात सुद्धा भिजू घालतात, पण आपल्याला जर अशी चव छान एकदम जशी आपण इडल्या करतो तशा पिठासारखी येणार असली तर दही घाला याच्यामध्ये. घरात विरजण लावलेलं दही असते तर असं घट्ट दही, दोन वाट्या रवा असला तरी एक वाटी दही, पाऊण वाटी दही भरपूर झालं. आईनं पाऊण वाटीच घेतलेलं आहे. तर असं घट्ट दही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ह्याला आपण छान पाणी सुद्धा तसंच एक वाटी पाणी घेऊन भिजू घालूया छान रवा. फटाफट होणार आहे, जास्त तुम्हाला असं तांदूळ डाळ भिजू घालायचं टेन्शनच लागणार नाही, फटाफट होते इडलीचे, रव्याची इडली. आपल्या जे हुकमा उपीट करतो ना त्या रव्याची इडली करू शकता आपण. आणखी थोडं पाणी घेतलेलं आहे आईनं. आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. छान मीठ टाकूनच, लाल मीठ आहे असं का दिसत आहे म्हणताल तर छान बघा हो का. ह्या वाटीने आईला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे, तरी आईनं वरी घेतली होती आणखी अर्धी वाटी पाणी, पण लागलेलं नाही आता हे पाणी. पुन्हा आपण ॲडजस्ट झालं तर आता इडली करते वेळेस टाकून घेऊया पाणी. छान असं बघू शकता किती फटाफट एकदम नाश्त्याला, जेव्हा पोळी भाजी करतो डब्यासाठी तेव्हा नाश्त्याला काय द्यायचं, रोज रोज तेच हुकमा पोहे खाऊन कंटाळून जाते. तर त्यावेळेस असा मस्त इडली करायची. ह्याच्यासोबत आपली सोबतचं आपलं वरणसुद्धा खाऊ शकतो, सांबर करू शकतो, चटणी काही करू शकतात. पण ह्याला झाकण लावून झाकून ठेवूया एक दहा मिनिट, मग लगेच इडली घ्या करायला तयार करूया आपण. त्या इडली आहे ना, ते इडलीचं बॅटर, त्याच्यासाठी थोडीशी फोडणी करून घेऊया. थोडंसं तेल तापलेलं आहे इथं आणि राई टाकून घ्यायची. तुम्हाला जे आवडेल ते टाका, ज्यांच्या घरी जे आवडते ते त्यांनी टाकतात, आम्हाला जे आवडते ते आम्ही टाकलेलं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. हे बॅटर आहे ना, ह्या बॅटरमध्ये फोडणी ओतून घेऊया. कोणी हिरवी मिरची, कढीपत्ता, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ टाकतात, आम्हीही टाकतो खूप वेळेस, आता टाकत नाही. प्लेन इडलीसुद्धा करू शकता तुम्ही, पण जरासं छान टेस्ट येण्यासाठी मुलांना करायचं असं. आता हे बघा आईनं असं पळीभर तेल घेऊन आता ह्या बॅटरमध्ये असं ओतून घेणार आहे. बस झालं, फोडणीच तयार झाली एकदम मस्त. असं छानपैकी बॅटर भिजत येत आहे. छान भिजलं की मस्त एकदम बघायलाही छान वाटतंय. तुम्ही याच्यामध्ये काजूचे तुकडे, खिसमिस, बदाम काही टाकू शकता लहान मुलांसाठी, त्यांना पौष्टिक हेल्दी राहू शकते. आणि बघा किती छान पीठ भिजलेलं आहे. आता आणखी पाणी लागणार आहे याच्यामध्ये, खूप घट्ट आहे हे पीठ.
जास्त टेन्शनच घ्यायचं नाही, डाळ तांदूळ भिजवायचं. आईने इथं पाण्याला आधण ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल ह्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकायची, लिंबाची फोड प्रत्येक वेळेस राहतेच असं नाही, तर हे जे लिंबू सत्व असते ना ते थोडंसं टाकायचं, बिलकुल काळं पडत नाही तुमची कढई. हे पण एक टिप्सच आहे. लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतात कुणी कुणी. शकता थोडंसं पीठ घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आई सोडा टाकून घेणार आहे. उगं थोडंसं, तसं काही नाही, जास्त लागत नाही, चिमूटभर थोडंसं पाणी लागेल, घातलेलं आहे थोडंसं पाणी. आता पीठ मस्त ॲडजस्ट करून घ्यायचं. मस्त भिजलेलं आहे पीठ, बघू शकता तुम्ही, एकदम फ्लफी झाले. आता आपण ह्याची इटल्या करून घेऊया. इकडं आईनं ता-, पहिलंच प्लेटांना तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गॅसवरती पाण्याला आदनसुद्धा ठेवलेलं आहे. आता ह्याला छान बॅटर टाकून घेऊया. एक एक पळीचंच टाकायचं, म्हणजे पुन्हा फुगून ती मोठी होते इडली. फटाफट होणारी आहे, काहीच नाही, खूप वेळ खाणारीसुद्धा नाही, खूप लवकर होते एकदम. मुलं आयत्या वेळेस काय म्हणतात, मला इडली खायची आज खायचीच आहे असं म्हणतात, तर त्यावेळेस करायला खूप छान आहे एकदम. तुम्ही ह्याला फोडणी देऊन सुद्धा करू शकता, पिवळ्या कलरची इडलीसुद्धा करू शकता. आम्ही पांढरीच केलेली आहे. ह्याच्यावरती इथे तुम्ही काजू बदाम काही लावू शकता. बघा सात सात इटल्या होणार आहेत हे चौदा, तर बघा झालेले आहेत, एकदम भरून घेतलेलं आहे ना. त्याला आदनसुद्धा आलेलं आहे. आता हे आपण त्याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि दुसरी प्लेटसुद्धा ठेवून घेऊया.
हे हिरवं ठेवा वाटलं.
ते बघा तसे छिद्र आहेत ना, तर त्याचे छिद्राच्या इकडल्या बाजूने ठेवायचे असं, म्हणजे कधीही ते छान होते इडली एकदम छान. नुसतं एकावर एक छिद्र ठेवलं ना ते होल आपण, ते बरोबर होत नाही इडली. आता बघूया आपण दहा पंधरा मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचं आणि घडी घडीला ह्याचं झाकण काढून बघायचं नाही, पेशन्स ठेवायचं. इडली झाल्याच्या नंतर दाखवते आहे. तर आता आपण करायची आहे चटणी. तर चटणी कशी करते आई फटाफट बघा तुम्ही. एक दोन मिरची घालायची, म्हणजे लहान मुलांसाठी ते करतो आपण. आणि ही चटणी अशीच असते सपक टाईपची, ते तिखट नसते. उडपी स्टाईल करणार आहे मस्त. त्यांची कशी आपली पांढरी असते चटणी, आपण खूप जण म्हणतात आमची हिरवी का होते चटणी, तर तुम्ही कोथिंबीर घालता म्हणून हिरवी होते. कोथिंबीर न घालता करा तुम्ही. हे बघा मीठ टाकून घेतलेलं आहे, जिरा आणि हिरवी मिरची. आणि हे बघा फुटाणे भाजलेले आहेत. आई फुटाणे भाजून ठेवते आहे कधी खाली टाईम असलं ना फ्री टाईम, तेव्हा फुटाणे भाजून ठेवते असं चटणी करण्यासाठी. आणि ही आहे शेंगदाण्याचं कूट, आपण जे करून ठेवतो ना ते शेंगदाण्याचं कूट आणि फुटाणे. तेच तीच खोबराची चटणी खाऊन कंटाळा येतो, तर अशी चटणी करून बघा खूप छान लागते. ती खोबराची काय प्रत्येक वेळेस आपण खातच असतो. बघा हे किती छान होती चटणी, एकदम मस्त. थोडीशी साखर, थोडंसं दही टाकायचं, म्हणजे दही दह्यानं खूप छान चव येते आणि चटणी खूप छान होते. तुम्ही बघू शकता दही थोडंसं टाकायचं. तर बघू शकता चटणी तयार झालेली आहे.
आपण चटणीला फोडणी टाकून घेऊया. तर बघू शकता जिरा आणि राई टाकून घेणार आहे आई. छान जिरा राई चटकलं, कधी फोडणी छान जिरा राई चटकू द्यायचं म्हणलं तर फोडणी छान छान बसते एकदम मस्त. फोडणी छान बसली तर स्वयंपाक मस्त चविष्ट होतो. त्या कढीपत्ता बघा एकदम छान तळून घेत आहे आई. तर बघू शकता गरमागरम मस्त फोडणी नेऊन आता आपण ह्या चटणीवर ओतूया. झाली चटणी तयार. तशी चटणी इडलीसोबत खाण्यासाठी अशी पातळच करायची असते. जर तुम्हाला घट्ट लागत असली तर घट्टही करू शकता. ही बघा किती छान झालेली आहे चटणी. हे बघा अशी चटणी खूप छान झालेली आहे. अशी तुम्ही सुद्धा चटणीसुद्धा करू शकता एरी वेळेसही ता तोंड लावण्यासाठी, ताटाला लावण्यासाठी. हे बघा तर चटणी तयार झालेली आहे. आता आपण इडली झालेली आहे, थंड करायला ठेवली आहे ना, काढून घेऊया इडली. बघू शकता आता आपण इडली काढून बघूया कशी झाली आहे का नाही ते एकदम बघूया. काढून बघते आई, थंड झालेली आहे इडली भरपूर. हे बघा एकदम छान निघत आहे मस्त. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे, बिलकुल चिकटतही नाही. हे बघा एकदम मस्त.
कसं असेल?
हे बघा किती छान झालेले आहेत इडल्या, एकदम मस्त. आणि हे बघा उगं निघत आहेत हातानं, जास्त त्यांना काही तकलीफही करावं लागेना गेले. हे बघा, हे बघा असं नुसतं आई हातानं असं असं केलं ना तर हे बघा, हे बघा असं झालं बस, इडली निघतच आहे. किती छान झालेली आहे एकदम घरच्या रव्याची इडली, एकदम काहीच लागत नाही. हे बघू शकता छान अशी तुम्ही सुद्धा इडली करा, खावा. आणि कशी झाली होती एक प्लेट तर खाई खाई केलेली आहे. तर बघू सगळेच इडल्या काढून लावत आहे इथंच आता नाश्त्यासाठी. तर हे बघा किती सुंदर झाले आहेत. आईनं फक्त हातानं काढताय बघा किती पोळत आहे ते इडल्या, काही चाकूसुद्धा लावायची गरज पडली नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा अशी फक्त आईनं हातानं तुम्हाला एक दाखवते इडली. हे कोणती दाखवते, लई पोळत आहे, भरपूर पोळत आहे एकदम.
लय पडला घे.
तर बघा ही इडली किती छान झाली आहे, फ्लफी एकदम मस्त झालेली आहे, थंड झालेली खूप पोळत आहे.
कोणची तोडून दाखव.
हे बघा, हे बघा किती छान झालेली आहे इडली, बघू शकता तुम्ही किती जाळीदार एकदम मस्त फ्लफी.
लई पडला घे.
आणि हे बघा हिला जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे एकदम मस्त आणि छान झाली आहे. हे बघा अशी छान झालेली आहे इडली एकदम मस्त. तुम्ही सुद्धा अशी इडली करून बघा आणि कशी झाली होती ते नक्की सांगा. आताच नाश्ता नाश्त्याला द्यायला तुम्हाला ना एकदम मस्त आहे ही. नाश्त्याला देऊ शकता किंवा गरमागरम डब्याला सुद्धा देऊ शकता मुलांना. छोटी टिफिन, छोटा डबा मोठा डबा म्हणून दोन टिफिन द्यावं लागायले तर तशी देऊ शकता. ही बघा चटणी आणि इडली किती मस्त झालेली आहे. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की, इतकी भारी झाली आहे की नाही इडली, खरंच एकदम जाळीदार आणि चटणी तर खूपच छान झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी इडली करून बघा आणि कशी झाली होती ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.